परांडा वाशी मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या प्रचारात आज तांदळवाडी नगरीमध्ये उपस्थित भैरवनाथ शिवशक्ती शुगर वर्कचे कार्यकारी संचालक केशवजी सावंत साहेब, आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत सांडसे साहेब, आमचे नेते सुंदरराव तात्या उघडे, भगतसिंगजी गैरवार, आमचे सहकारी प्रशांतजी कुलकर्णी, अतुल चौधरी व तांदळवाडीतील सर्व सुज्ञ सन्माननीय व्यासपीठ व सुज्ञ मतदार आणि बंधू आणि भगिनीनो, मित्र हो, ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरची आहे. आपण मागील माजी आमदाराचा विकासही पाहिला आहे. त्यांना आपण विधानसभेत 3 वेळेस निवडून दिले आहे. त्यांच्या 3 वर्ष 15 वर्षाच्या कालखंडातला जो विकास आहे आणि आता सावंत साहेबाच्या 24.5 महिन्यातला विकास आहे, याची जर तुलना आपण केली तर निश्चितच कितीतरी पटीने अधिक विकास करून घेण्याची, अधिक निधी आणून विकास गंगा तळागाळापर्यंत पोहोचण्याची क्षमता जर कोणामध्ये असेल तर डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांमुळे. खरोखरच ही भावनिकतेची निवडणूक नाही. कुठल्याही भावनेला बळी पडू नका. आज विकास महत्वाचा आहे. तो जमाना गेला, हात फिरवलं की पोट भरतंय. आज खरोखरच हाताला काम, कामाला दाम देणारं सरकार महत्वाचं आहे. विकास काय असतो हे सावंत साहेबांनी दाखवून दिलंय. असं या भूमपरांडा वाशी नगरीमध्ये एकही गाव नाही की तिथे या महायुती सरकारची विकास गंगा पोहोचलेली नाही. सावंत साहेबाला का निवडून द्यायचंय याच्या मागची मुख्य कारण आहेत की या आपल्या तालुक्याचा जर विचार केला तर आपल्या तालुक्यामध्ये 1200 एकर MIDC मंजूर आहे. आपल्या तालुक्यामध्ये 220 kV substation मंजूर आहे. आपल्या तालुक्यामध्ये विश्रामगृहाचा प्रश्न आहे. हे सगळी कामं मंजूर आहेत. गेल्या कालखंडामध्ये आपण पाहिलं की या महायुती सरकारने पाच वर्षाच्या काळामध्ये जे जे विकास कामं केली, ज्या ज्या योजना मंजूर केल्या, त्यानंतर आल्याच्या नंतर या 2.5 वर्ष अभद्र युती करून त्या महाविकास आघाडीने त्या योजना बंद पाडायचं काम केलं होतं. नंतर योगायोग असा आला, पुन्हा आपलं सरकार स्थापन झालं आणि त्या बंद पाडलेल्या योजनाला पुन्हा पुनर्जीवित करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं. तर अनेक असे प्रश्न आहेत की खरोखरच आपल्याला ते पुढे सुरू ठेवावं लागतील आणि ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी सावंत साहेबांची गरज आहे. महायुतीच्या सरकारने महिलाला एवढा मान सन्मान दिलाय, शेतकऱ्याला एवढा मान सन्मान दिलाय. छोटे मोठे विषय जर बाजूला सारले तर ह्या काळामध्ये देश स्वतंत्र झाल्यापासून 60-65 वर्षे ही काँग्रेसची सत्ता होती, परंतु कुणी किती दिलं याची तुलना आज इथं बसलेले माझे वडीलधारी मंडळी आहे, पीक विमा असेल, अनुदान असेल, शेतकऱ्याला कर्ज असेल, पूर्वी कर्ज जर 50,000चं कर्ज सोसायटीकडे मागायचं ठरलं तर किती हेलपाटे मारत होते, किती पुढाऱ्याचे वशिला लावत होते. आमच्या इथे संचालक आहेत आमचे जुने घोडके तात्याच्या काळातले, त्यांना माहिती आहे अनुभव कसं होतं. पुढाऱ्याच्या 24 तास संघ हिंडावं लागत होतं सोसायटीचे. आमच्या वडिलाचा अनुभव आहे, 6,600 सोसायटी काढण्यासाठी आमचे वडील 6 वर्ष झटत होते. किती वर्ष? 6 वर्ष. मित्र हो, एक कारखाना उभारणी, कारखान्याचा विषय थोडा घेतो मी का तर या कारखान्यामध्ये माझं सुद्धा माझ्या कुटुंबाचं योगदान आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही साक्षीदार आहेत. घोडके तात्याच्या मांडीला मांडी देऊन मी शाळा बुडवून कारखान्याचं महत्व पटवून देत होतो. कारखाना आपल्या भागात जर साखर कारखाना झाला तर आपल्या इथल्या तरुणाला किती रोजगार मिळणार आहे हे पटवून देत होतो. आपल्या इथल्या तरुण शेतकरी कसा सुजलाम सुफलाम होणार आहे हे सांगत होतो. परंतु थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ज्या या भागातल्या शेतकऱ्याने आपल्या जीवाचं रान करून हा शेतकरी साखर कारखाना उभारायचं होतं, स्वप्न होते, स्वप्न पूर्ण केलं. परंतु तत्कालीन संचालक मंडळ बाकीचे काय नामधारीच होते, बरोबर आहे की? तुम्ही यायचे तात्याच्या आबाच्या मांडीला मांडी देऊन बसायचे, त्यांना पान खाऊ घालायचे आणि निघून जायचे आणि सही म्हणलं की म्हणायचे मालक अंगठाय की. सगळ्या भोळ्या बाबळ्या जनतेला फसवायचं काम या मंडळानं केलंय. मित्र हो, विद्या आली हाता आणि गुरुला देई जाता. हे बोलायचा प्रश्न काय येतोय या भागात, हा महत्वाचा विषय आहे. विद्या आली हाता आणि गुरुला जाता, झालं काम होऊ लांब. अहो, कारखाना अडचणीत असताना सावंत साहेबासारखा देव माणूस पावला आणि तुम्हाला सगळ्याला अडचणीतनं काढलं, त्या शेतकऱ्याला अडचणीतनं काढलं. आणि खरोखरच तुमच्या काळामध्ये कारखाना बंद पडायचा, तुम्हाला त्यातलं काय टेक्निकली माहित नव्हतं. कारखाना सारखा जाम व्हायचा, सारखा जाम व्हायचा. आता किती वर्ष झालं कारखाना दिला, आता एकदा बी कसा जाम होत नाही मी विचारच करतोय. अहो, आम्हाला सदस्य सभासद सुद्धा ठेवलं नाही त्यांना. बाकीचा तर विषय सोडून द्या. आणि ज्याच्या जीवावर आपण कारखाना उभा केला, बाई पुंडलिकराव घोडकेच्या कृपेनं त्यांचं निधन झाल्याच्या नंतर एक महिन्यात त्यांचं नाव सुद्धा तुम्ही व्यासपीठावर घेत नाही, हे शोकांतिक आहे. खरोखर लोकांची सेवा काय असती आणि लोकांच्या हाताला काम आणि कामाला दाम कसा द्यायचा असतो हे सावंत साहेबांकडून शिकवायचे. अहो, लोकांच्या हाताला काम दिलं तर त्याला दाम मिळणार आहे, तो स्वावलंबी होणार आहे. त्यांचं स्वप्न लोकांना स्वावलंबी करणं नाही, रोज ह्यांच्या बैठकीत माणूस आला पाहिजे हे यांचं स्वप्न आहे. बैठक फिकी पडून द्यायची नाही, कार्यालय नाही बैठक, ही व्यवस्था मोडून काढली सावंत साहेबांना आणि थेट कार्यकर्ता जोडला, यांचं त्यांना दुःख आहे. तर मित्र झालं गेलं विसरून जायचंय, आपल्याला काय देणं घेणं नाही, लय खोलात शिरून जास्त बोलला मोठं करत बसायचं नाही. आपल्या भागाचा आणि आपल्या या मतदारसंघाचा पुरेपूर विकास करायचा असेल आणि या विकासाची गंगा तळागाळापर्यंत पोहोचवायची असेल तर येत्या 20 तारखेला आपण सावंत साहेबांची निशाणी धनुष्यबाण. धनुष्यबाण चित्रासमोरील बटन दाबून या मतदारसंघामधील, या तालुक्यातील, या तांदळवाडीचा एक नंबर यावा अशी मी आपला विनंती. का तर तांदूळवाडीतूनच ही शिवशक्ती आणि भैरवनाथची विकास गंगा संबंध तालुक्यामध्ये वाहते आणि जिथून गंगाच वाहते तिथून जर गंगा कोरडी असेल तर पुढं काय चालणार आहे? आपली इज्जत, आपली शान त्याच्यात आहे की या भरघोस मताने आपण तानाजी सावंतला या गावातून निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.